सर्वांना नमस्कार, सलाम अलैकुम आणि जय भीम, जय मल्हार. मित्रांनो, मी वेळोवेळी तुमच्याबरोबर मला जे वाटतं त्या गोष्टी शेअर करणार आहे. त्यापैकी आत्ता लोकसभा निवडणुकीची जी अवस्था आहे ती म्हणजे 2 चरण याचे संपलेले आहेत. याच्यात एक गंमत आहे, प्रत्येक चरण 7 चरण एवढी ठेवायची गरज नव्हती, पण पंतप्रधान नरेंद्र मोदींना तुमच्या आमच्या पब्लिकच्या पैशावर त्यांच्या पक्षाचा प्रचार करता यावा, त्याला भरपूर वेळ मिळावा म्हणून एवढी लांब लचक निवडणूक ठेवली आहे 2-3 महिन्याची. ते असो, पण प्रत्येक चरणाचं जे मतदान आहे ते मात्र शुक्रवारी ठेवलं आहे. म्हणजे याच्यामध्ये त्यांच्या खोड्या करण्याचा जो स्वभाव आहे त्याच्यात काही बदल नाही आहे. शुक्रवारी मुस्लिम लोक एरवी जरी नाही नमाज पढायला गेले तरी शुक्रवारची नमाज चुकवत नाही, म्हणून त्यांनी नमाजला जावं, मग कंटाळावं आणि मुस्लिम मतदान कमी व्हावं, हा त्याच्यामागचा हेतू आहे. कारण कुठे 2 चरणामध्ये 8 दिवस आहेत, कुठं 10 दिवस आहेत, कुठं 5 दिवस आहेत, पण शुक्रवार मात्र मतदानाचा दिवस आहे, साती वेळा. ही गंमत आहे की नाही? तर असं हे 2 चरणाचं मतदान झालं. पहिले झालं 102चं, नंतर झालं 89चं, आणि आता तिसऱ्या चरणामध्ये आपण आहोत आणि त्याच्यामध्ये अंतर आहे 10 दिवसाचं आणि आता मतदान होईल. मग या 2 याच्यामध्ये काय रिझल्ट येत आहेत, सगळीकडनं रिपोर्ट काय येत आहेत? रिझल्ट आपल्याला सगळे 4 जूनलाच लागणार, परंतु रिपोर्ट असे येत आहेत की मतदानाची टक्केवारी कमी झाली. आता याचा अर्थ काय असा घ्यायचा, तर त्याच्यामध्ये असं सर्वे करायला पाहिजे की मागच्या वेळेला तुम्ही कोणाला मतदान दिलं होतं आणि या वेळेला कोणाला दिलं. मागच्या वेळेला BJPला दिलं होतं आणि आत्ता मात्र आम्ही ह्या वेळेला देणार नाही असं म्हणणारे लोक जास्त असले तर ते मतदान भाजपचं कमी झालेलं आहे असं समजायचं. मागच्या वेळेला आम्ही काँग्रेसला दिले होते आणि आत्ता काँग्रेसला दिले तर त्यांनी काही मतदानाच्या टक्केवारीत फरक पडत नाही, किंवा मागच्या वेळेला भाजपाला दिलं होतं आणि ह्यावेळेला भाजपला देणार आहे तरी टक्केवारीत फरक पडत नाही. परंतु एक 4-5% सर्व ठिकाणी जे मतदान कमी झालेलं आहे 2019च्या तुलनेमध्ये, तर मागच्या वेळेला पुलवामा, बालाकोट आणि दुसऱ्याच्या घरात घुसून मारलं वगैरे याच्यामुळे आलेली वीरश्री यामुळे जे मतदान झालं होतं ते दिसत आहे. दुसरं टक्केवारीत असं बघायचं की ते नंतर कळेल, अर्थात मतदानामध्ये 51% वर मागच्या वेळेला मतदान मिळालं होतं म्हणजे 60% वगैरे, म्हणजे झालेल्या मतदानाच्या 50-60% झाल्यामुळे इतरांना काही वावच नव्हता. म्हणून राजस्थान, UP, Bihar, Gujarat असं फुल कर्नाटक अशी मतदानं झाली होती. तर ते ह्या वेळेला जर यांचं हिंदुत्ववाद्यांचं कमी झालं आहे का, हा एक मोठा प्रश्न आहे. आणि बहुतेकांचं मत असं आहे की हिंदुत्ववाद्याचं मतदान गेलं नाही, म्हणजे मत टाकायला ते लोक गेले नाहीत. यावेळेला RSSचे लोकही लोकांना बाहेर काढण्याबाबत उदासीन होते. याचं कारण आहे की मोदींचं जे बोलणं आहे ते बावरल्यासारखं आहे. आज एक बोलतात, उद्या एक बोलतात, खोटंही बोलतात. आता काँग्रेसच्या जाहीरनाम्यावर त्यांची टीका आहे की हा मुस्लिम लीगचा जाहीरनामा आहे असं म्हणतात. असं कुठलंही वाक्य नाही आहे. हिंदू स्त्रियांची मंगळसूत्र आणि सोनं नाणं घेऊन मुस्लिमांना वाटणार आहेत असं कुठेही त्याच्यामध्ये नाही. हे मनघडत म्हणजे स्वतःच्याच मताने आरोपसुद्धा ते काल्पनिक करतायत. तर इतके ते गडबडून गेलेले आहेत, मागच्या वेळेसारखं स्मूथ भाषणं होत नाहीत त्यांची. त्यामुळे हिंदुत्ववादीच बरेचसा एक त्याच्यातला विभाग कंटाळलेला आहे की काय सारखं सारखं देऊन यांच्यात काही सुधारणा नाही, पण ते दुसऱ्याला मतदान करू शकत नाहीत म्हणून ते मतदान करायलाच गेले नाहीत. त्यामुळं ही टक्केवारी मतदानाची एकूण घसरलेली दिसते. आता तिसरं चौथं चरण काय होईल ते बघू. अशाही बातम्या आहेत की नागपूरला मुक्कामाला मुद्दाम गेले होते मोदी आणि तिथं RSSच्या लोकांना सांगितलं की तुम्ही जबाबदार आहात पहिल्या स्टेजमध्ये कमी झाली त्याबद्दल. तर ते म्हणाले आमच्या लोकांना जर तुम्हाला हे करावं लागेल तर आमचा एजेंडा तुम्हाला बोलायला पाहिजे. म्हणून महागाई, बेकारी सगळे एजेंड्यावरचे विषय घालून फक्त हिंदू मुसलमान, मुसलमानांचा द्वेष हा जो ओरिजिनल एजेंडा आहे RSSचा त्यावर मोदी भर देऊ लागलेले आहेत. याच काळात म्हणजे आचारसंहितेला काही अर्थच उरला नाही. ते EDचा वापर आत्ताही करतायत. महाराष्ट्रामध्ये शशिकांत शिंदेला अटक करण्याचा त्यांचा डाव आहे, साताऱ्याचे जे उमेदवार आहेत उदयनराजेच्या विरोधी. म्हणजे हा फेअर गेम नाही आहे. जर हा लोकशाहीचा फेअर गेम आहे, म्हणजे इंदिरा गांधीने आणीबाणी लावली होती, पण ज्यावेळेला इलेक्शन घेतल्या तेव्हा फेअर गेम केला, म्हणजे समपातळ आले, सगळ्या लोकांना तुरुंगातून सोडलं होतं हे, आणि मग निवडणुका घेतल्या. आणि म्हणून इंदिरा गांधींना त्यावेळेला त्यांची हुकुमशाही आणि आपली संविधान परत जागेवर आणण्यासाठी त्यांनी ज्या दुरुस्त्या केल्या होत्या हुकुमशाहीच्या एकाधिकारशाहीच्या दृष्टीनं, त्या परत बदलण्याकरता म्हणून इंदिरा गांधीला काढलं लोकांनी.
पण परत 2 वर्षांनी निवडून दिलं. म्हणजे त्यांना इंदिरा गांधीची बाकीची धोरणं मान्य होती, फक्त त्यांची हुकुमशाही मान्य नव्हती. इथे आता असं आहे की हे निवडणुकीच्या तोंडावर स्पर्धा असताना ती स्पर्धा नीट न होऊ द्यायची म्हणून माझ्यासमोर पैलवान आणायचं, त्याला आधी बदडून काढा आणि मग त्यांची माझी कुस्ती लावा, अशा पद्धतीचं सांगितलं जातं आहे ना, अशा पद्धतीची कृती केली जाते. आणि संविधानिक संस्था म्हणता ज्या, त्या असं असतं की तिथे एकदा माणसं नेमली की त्यांच्यात सरकार हस्तक्षेप करू शकत नाही, म्हणजे निवडणूक आयोग वगैरे गोष्टी. तर निवडणूक आयोगामध्ये नेमताना पूर्वी 3 लोकं नेमायचे, एक पंतप्रधान, विरोधी पक्ष नेते आणि सरन्यायाधीश, सर्वोच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश, या तिघांचे म्हणून ते एकदा इलेक्शन कमिशन नेमला की त्याच्या ह्याच्यात हस्तक्षेप कोणाला करता यायचा नाही. आता यांनी त्याच्यात ऐनवेळी काय बदल केलेला आहे? तो बदल असा केला आहे की सरन्यायाधीशाला काढून टाकलं आहे कमिटीतून आणि केंद्र सरकारमधला एक कॅबिनेट दर्जाचा मंत्री, पंतप्रधान आणि विरोधी पक्षनेता. आणि मग विरोधी पक्षनेत्याला सांगायचं की तुझं काय एकच मत आहे, आमची 2 मतं आहेत आणि म्हणून तुझ्या म्हणण्याप्रमाणे नाही होणार, आमच्या म्हणण्याप्रमाणे. शिवाय आणखीन असं आहे की त्याला ऐनवेळीच नावं द्यायची याच्यातली निवड म्हणून, म्हणजे त्याला असून नसल्यासारखं करायचं. आणि म्हणून हे निवडणूक आयोग जो आहे तो पूर्णतः यांच्या बाजूला आहे, मोदींच्या बाजूला, म्हणजे तो काही स्वतंत्र संविधानिक संस्था म्हणून वागत नाही आहे. निवडणुका फेअर घेण्याची पूर्ण जबाबदारी निवडणूक आयोगावर असते. म्हणजे जग त्याच्याकडे बघतंय की भारतामध्ये एवढी मोठी लोकशाही आणि एवढ्या मोठ्या 96 कोटी मतदान होणार आहे आणि त्यांचं निपक्षपाती होण्या ही जबाबदारी निवडणूक आयोगाकडे, त्यासाठी त्याला सगळे अधिकार दिलेले आहेत. पण तेही पक्षपाती आहे. म्हणजे हे हिंदू मुसलमान बोलतात, धर्माच्या गोष्टी बोलतात, तर हा अगदी सरळ सरळ आचारसंहितेचा भंग आहे. तर निवडणूक आयोग त्याच्यावर काहीच करत नाही. पण या उलट उद्धव ठाकरे यांचं जुनं घोषणा आहे, जय भवानी जय शिवाजी, तर गाण्यामध्ये ते जय भवानी जय शिवाजी, तर त्यातलं भवानी काढून टाका, हे देवाचं नाव आहे, म्हणून त्यांना मात्र बंधन घातलेलं आहे. असं इतरांच्या मागे लागणं आणि सत्तारूढ पक्षाला मात्र काहीच न बोलणं, त्यांनी किती चुका केल्या तरी त्याच्यावर काही न, त्यांनी देवा धर्माचा वापर केला त्याबद्दल न बोलणं, हे सगळं निवडणूक आयोग करतच आहे. ऐन वेळेला लोकांना तुरुंगात टाकतंय. 2 मुख्यमंत्री आधीपासूनच तुरुंगात आहेत, आणखीनही कित्येक लोक आहेत आणि त्यांच्यावर काय आहेत आरोप, तर गमतीशीर आहेत. एक गोखले म्हणून राज्यसभेचे मेंबर आहेत, सुकेतू गोखले मला वाटतं, तर त्यांना 500 रुपयाच्या करता मनी लॉन्ड्रिंग केलं म्हणून 3 महिने जेलमध्ये टाकलं, नुकतंच ते बेलवर सुटले. म्हणजे हास्यास्पद गोष्टी चालवल्या आहेत आणि एकूणच सर्व अर्थव्यवस्थेची वाट लावली आणि त्यामुळे बेकारी, महागाई हे प्रश्न निर्माण झाले. शेतकऱ्यांच्या बाबत किती पक्षपात असावा की 13 महिने शेतकरी बसून होते अहिंसक पद्धतीनं, पण त्याच्यात 750 मेले, त्यांच्या अंगावर गाड्या घातल्या, चिरडून मारले आणि नंतर तो कायदा मागे घेतला. म्हणजे मोदींना जागं व्हायला 13 महिने लागतात. मध्ये ते बोलायलाच तयार नव्हते त्यांच्याशी आणि त्यांना दिल्लीला येऊ देत नव्हते म्हणून रस्ते वगैरे खांदलेले होते. शेतकऱ्यांच्या आत्महत्येचं प्रमाण वाढलं, महाराष्ट्रातसुद्धा वाढलं आणि महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्यांच्या शेतमालाचा भाव इतका पडला की त्यांनी केलेला खताचा खर्च, त्यांच्या मजुरीचा, स्वतःच्या मजुरीचा, लावलेल्या मजुरांचा खर्च, कीटकनाशकं हे सुद्धा त्याच्यात निघणार नाही. तर याला उपाय काय, तर निर्यात करा. तर निर्यात करायला बंदी, कांदा जास्त आला महाराष्ट्रात म्हणून लगे बंदी. पण या उलट गुजरातमधला पांढरा कायदा मात्र निर्यात करायला परवानगी दिली त्यांनी. म्हणजे हा काय पक्षपात आहे? असं कुठला पंतप्रधान करू शकतो ना, करू शकतो का असा प्रश्न पडतो. पंतप्रधान देशाचा असतो, पण ते वागतायत ते गुजरातचा मुख्यमंत्री सारखेच वागतायत, गुजरातचंच हित फक्त बघतायत. त्यांनी तिथे गुजरातला आत्ता 2 दिवसापूर्वी निर्यात बंदी केली आणि ते कांदा उत्पादकांना चांगला भाव मिळाला. पण तोच न्याय महाराष्ट्रातल्या कांदा उत्पादकांना नाही आहे. या सगळ्याचा परिणाम आणि बाकी महाराष्ट्रातलं तर आहेच, म्हणून महाराष्ट्राचे पहिल्या 2 चरणामध्ये मतदान कमी झालं. मतदान फक्त जास्त झालं ते त्रिपुरामध्ये, त्याचा काय अर्थ लावायचा तो आणखीन बघावा लागेल. परंतु आत्ता मात्र भाजपची पिछाट होणार हे उघड झालेलं आहे. आणि जसजशी निवडणूक पुढे जाईल तसतसं भाजपाची घसरण आणखीन होईल आणि शेवटी 50-60 मागच्या वेळेपेक्षा त्यांचे खासदारांची संख्या कमी होईल असं दिसतंय. महाराष्ट्रामध्ये पहिल्या चरणामध्ये 5 सीट झाल्या, रामटेक, नागपूर, भंडारा, भंडारा गोंदिया, चंद्रपूर आणि गडचिरोली. पण तिथे गडकरींच्या सीटला धरून सगळ्या सीट अडचणीत आहेत असे रिपोर्ट आहेत.
म्हणजे गडकरी धोधो मताने येणार अशी जी कल्पना होती ती दिसत नाही. आणि मोदींनी त्यांच्याकरता सभा घेतलेली नाही. आणि आता प्रश्न असा आहे की महाराष्ट्रामध्ये जी इंडिया अलायन्स आणि त्याचं स्वरूप म्हणजे महाविकास आघाडी महाराष्ट्रात आणि NDA म्हणजे भाजप आणि त्यांचे मित्रपक्ष, म्हणजे त्यात महाराष्ट्रामध्ये अजित पवार आले आणि एकनाथ शिंदे आले. एकनाथ शिंदेचे आणि ह्या युतीच्या सीट्स अजून 4-5 ठिकाणी ठरलेले नाहीत. नाशिक असेल, मुंबई असेल, ठाणे असेल, याच्यामध्ये त्यांच्यात इतके मतभेद चाललेले आहेत. म्हणजे ही आघाडी आहे का काय असा प्रश्न यावा. महाविकास आघाडीमध्ये सुद्धा वाद होते, पण त्यांनी आपल्या पद्धतीनं मिटवले आणि जिथे लोक ऐकतच नाहीत तिथे त्यांनी अधिकृत आघाडीची भूमिका घेतलेली. तसं यांचं नाही आहे ना. आता इतक्या जवळ आले अर्ज भरायची मुदत 2 दिवसात, तरी अजून त्यांचे वाद मिटलेले नाहीत आणि उमेदवार मिळत नाहीत भाजपला महाराष्ट्रात. म्हणून उज्ज्वल निकम यांना मुंबईत उभं केलेलं आहे. आता हे वकील होते आणि हे वकील केस जिंकतात, पण म्हणून भाजपचं कॅन्डिडेट त्यांनी व्हावं हे आश्चर्य आहे. आणि भाजपत केव्हा यायचं? तिकीट नक्की झाल्यानंतर. म्हणजे आधी तिकीट आणि मग, म्हणजे हे कसं झालं, आधी बाळ झालं आणि मागून माय बाळंत झाली काही वेळाने. म्हणजे भाजपचा यांचा संबंध केव्हा आला? तिकीट मिळाल्यानंतर. आधी तिकीट आणि नंतर भाजप पक्ष. भाजप पक्षात होते म्हणून तिकीट नाही मिळालं. उलट भाजपच्या ज्या यशस्वी झालेल्या पूनम महाजन होत्या त्यांचं तिकीट कट करण्यात आलं आणि यांना देण्यात आलं. म्हणजे यांना चांगले कॅन्डिडेटही नाहीत. आणि दुसरं महत्त्वाचं म्हणजे युतीकडे जनतेवर प्रभाव गाजवणारा, जनतेच्या मनावर प्रभाव गाजवणारा कुठलाही मास लीडर, जननेता, लोकनेता असं एकही नाही. आहेत ते काय सबकुछ फडणवीस, पण ते प्रसिद्ध आहे, ते डावपेचा करतात, त्यांना काय लोकनेता म्हणता येणार नाही. आणि कोण आहे त्यांच्याकडं? तर सबकुछ मोदी आहे, मोदीवर सगळं अवलंबून आहे. म्हणजे कधी कधी असं वाटतं की ही लोकसभा निवडणूक आहे का मोदी नावाच्या माणसाची निवडणूक आहे? ते मोदी की गॅरंटी असं म्हणतात. त्यांचा जो जाहीरनामा आहे भाजपचा, त्याच्यामध्ये 50 ठिकाणी त्यांचे फोटो आहेत आणि तो मोदी जाहीरनामा म्हणजे एक व्यक्ती उभी आहे, पक्ष नाही उभा, भाजप उभंच नाही, कारण भाजप त्याने आधी पोकळ करून टाकलेली आहे, फक्त मोदी. आता म्हणून महाराष्ट्रातला सामना आघाडीकडे 2 लोकनेते आहेत, एक आहेत उद्धव ठाकरे आणि दुसरे आहेत शरद पवार. यांचा जनतेवर काही ना काही प्रभाव आहे असे लोक आहेत. अत्यंत अडचणीतसुद्धा ते टिकून राहिले, तगून राहिले.
आणि म्हणजे आता महाराष्ट्रातल्या निवडणुकीमध्ये लोकसभेच्या लढाई जी दिसते मास लीडरच्या जनतेच्या मनावरच्या प्रभावाबाबत, तो एका बाजूला उद्धव ठाकरे, नाना पटोले आणि शरद पवार आणि दुसऱ्या बाजूला फडणवीस, शिंदे आणि अजितदादा. आता ह्या याच्यामध्ये उघड उघडच महाराष्ट्रामध्ये गुजरातचा इन्फ्लुएन्स कसा चालेल? कारण महाराष्ट्रामध्ये संयुक्त महाराष्ट्र समितीचं फार जोरात आंदोलन झाले. त्यावेळेला मोरारजीभाई मुख्यमंत्री होते, 105 मुर्दे पडले, कारण मुंबई काढणार होते वेगळी, ती काढू द्यायची नाही म्हणून ते आंदोलन झालं होतं. आणि तेव्हापासून शिवसेनेचा बेस हाच होता की भौगोलिकदृष्ट्या मुंबई ही कोकणाचा भाग आहे, समुद्रकाठ आहे, तर इथे मुंबई मिळाली भौगोलिकदृष्ट्या महाराष्ट्राला, पण मुंबईमध्ये मराठी माणसाची काय हालत आहे हा प्रश्न विचारला. मराठी माणूस इथे भांडी घासायला आणि श्रीमंत लोक सगळे गुजराती जास्त करून आणि काही मारवाडी वगैरे असे होते. म्हणून त्या विषयावर बाळासाहेब ठाकरेंनी शिवसेना उभी केली. म्हणजे ही मराठी अस्मिता आहे. या मराठी अस्मितेला असं सगळं गुजरातचा पक्षपाती असलेले मोदी शहा हे कसे चालतील? म्हणजे शहाचं तर इतकं चाणक्य चाणक्य म्हणतात, म्हणजे इतकं भाजपचंही वाटोळं केलेलं आहे आणि देशाचंही वाटोळं केलेलं आहे मोदींनी आणि शहानी. शहा त्यांचे सल्लागार चाणक्य, या दोघांना पराभव करायला महाराष्ट्रच लागणार आहे. जसा औरंगजेबाचा दिल्लीचा पराभव महाराष्ट्राच्या मातीत झाला, तसं हे मोदी सरकारचं शेवटचं पर्व हे महाराष्ट्रच ठरवणार आहे असं दिसतंय. आणि एकेका चरणामध्ये आघाडीच्या जागा वाढतील असंही दिसतंय. कारण याच्यामध्ये असं आहे की राजकीय पक्षांची ताकद मोजून चालत नाही, मास लीडर बघावं लागतील आणि जनता काय करते, तर जनता त्रासलेलीच आहे, जनतेला कंटाळा आला आहे. TV बंद करतात, कारण TV लावला की मोदींचा चेहरा दिसतो. किती 10 वर्ष चेहरा बघणार का, कंटाळाच येणार ना. तर तो फटीग आलेला आहे, त्यांना कंटाळा आलेला आहे. आणि अशा याच्यामध्ये अल्पसंख्याकांना त्रास दिला, मुस्लिम गप्प झाले, कारण त्यांना माहिती आहे की ही वेळ आता वाईट आहे. म्हणून मॉब लिंचिंग झालं, लव जिहादचं प्रकरण झालं, गोहत्या रक्षकांनी त्यांच्यावर हल्ले केले, मारली माणसं, हिंसा केली, दंगली केल्या, सगळं करून मुस्लिम समाज फक्त एकीनं वेगळ्या आपल्या वेगळ्या वस्त्या करून राहू लागला.
असं समाजामध्ये भारतीयांच्या भारतीय बांधवांना इतर बांधवांबरोबर राहू नये, आपले आपले वेगळं राहावं लागेल असं वाटणं हे सुद्धा गैर आहे. कारण ती पुढची पिढी, तिला आपण भारतात राहतो असं वाटणारच नाही. ती एका विशिष्ट जातीच्या विशिष्ट धर्माच्या कल्चरमध्येच वाढली तर ती भारताची जी बहुल संस्कृती ती कशी स्वीकारणार? पण मुस्लिमांनी प्राप्त परिस्थितीमध्ये बोलायचं नाही असं ठरलेलं आहे. म्हणून मी परवा भाषणात सांगितलं की मुस्लिमांनी असं पाहिलं, विचार केला की अल्लाह तालाने माणसाला दोन कान दिलेत, दोन डोळे दिलेत आणि एक तोंड दिले. म्हणून ते म्हणतात डबल स्नो डबल देखो लेकिन बोलो सिंगल, सिंगल बोलो, कारण अशी रचना आहे. म्हणून मुसलमान बोलत नाहीत. पण या वेळेला MIM असो, कोणी असो किंवा कोणी उमेदवार एखादा केला मुस्लिम म्हणून, भाजप तर करतच नाही पण अन्य कोणी केले तरी काही फरक पडणार नाही. मुस्लिम एकजुटीनं मोदीच्या विरोधात मतदान करणार. ख्रिश्चनांची परिस्थिती तीच आहे, तेही एकजुटीनं हे करणार. बेकारीनं त्रस्त झालेले लोक ते करणार. छोटे व्यापारी GSTच्या खाली भरडले गेले तेही मोदीच्या विरोधात मतदान करणार. तर राजकीय पक्षांच्या ताकदीपेक्षा जनतेनं स्वतः ठरवलेलं आहे की हे मोदीची पीडा कमी करायला पाहिजे. आणि खरंच आहे ते, असं बदललं नाही तर त्यांना वाटेल की माझं हे सगळं लोकांना आवडतंच आहे आणि पुन्हा ते करतील. आणि ही पण भीती आहेच की बहुमत मिळालं आणि परत एकदा तिसऱ्या वेळेला पंतप्रधान झाले तर ते संविधानाची ऐशी की तैशी करतील, कारण संविधान त्यांना नेहमीच अडचणीचं येते. तर त्यांना नकोच आहे. त्यांना कसं पाहिजे, संसदेमध्ये विरोधी पक्ष नको, समाजात विरोध नको, मीडिया प्रसार माध्यमामध्ये कोणी प्रश्न विचारायला नको, ते एकही प्रेस कॉन्फरन्स घेत नाही. म्हणून विरोधी पक्ष मुक्त, विरोधी प्रश्न मुक्त आणि मला कोणीही आव्हान देणार नाही असं त्यांना सत्ता हवी आहे. आणि ही सत्ता द्यायला भारतीय नागरिक तयार आहेत का, जनता तयार आहे का, असा प्रश्न विचारला तर कोणीच तयार होणार नाही. म्हणजे आता असे रिपोर्ट आहेत की नागपूरला गडकरी सगळ्यांशी चांगलं वागतात म्हणून मुस्लिमातही त्यांचे मित्र आहेत, पण दलितातही मित्र आहेत. पण ह्यावेळेला सगळ्यांनी सांगितलं की तुमचा एकच दोष आहे, त्यामुळे तुम्ही जरी आम्हाला बरे वाटत असलात तरी तुम्हाला दिलेलं मत मोदीला जाऊन मिळतं. मोदी पंतप्रधान व्हायला एक खासदार जातो, म्हणून मोदीची बाधा असेल आम्ही तुम्हाला देणार नाही मत, म्हणून त्यांची सीट पण धोक्यात आहे. आले निवडून तर अगदी कमी मार्जिन येतील. तर मोदी विरोधी लाट ही महाराष्ट्रात आहे, बाकीच्या ठिकाणी मोदींची लाट ओसरली असं म्हणताय. कारण विधानसभेच्या मतदानाचे आकडे पाहिले आणि लोकसभेच्या पाहिले तर बाकी ठिकाणी 10 ते 20% फरक आहे. लोकसभेला 10 ते 20% भाजपला वाढलेले, त्याला मोदी लाट म्हणतात. म्हणजे भाजपची मतं ही नेहमीची जी काय 37% ती आहेत, पण 10-20% जे आहेत लोकसभेपुरते मिळणारी ती मोदींची. आता ही मोदी लाट ओसरली आहे आणि महाराष्ट्रामध्ये मोदी विरोधी लाट सुरू झालेली आहे जनतेमध्ये. त्यामुळं पक्षांची ताकद काय आहे, कॅन्डिडेट चांगला का वाईट, कॅन्डिडेटवर कोण काय अफवा, कोण काय आरोप करतं, हे दुय्यम होतं आहे. आणि केवळ मोदी हटवायचे अशी लाट महाराष्ट्रामध्ये हळूहळू वर येताना दिसते. हे एक झालं. आणि भाजपचे उद्योग काही संपत नाहीत. म्हणजे आता ते अभिजित पाटील म्हणून माढ्यात आहेत, ते काल परवापर्यंत शरद पवारांच्या बरोबर होते. आता अजितदादाही फुटले तर अभिजित फुटले म्हणून ही काही बातमी नाही, पण ते कट्टर शरद पवारवादी होते असा त्यांचा दावा होता. आणि ते काय म्हणाले, जाहीररित्या म्हणाले, काल रात्रीच त्यांची फडणवीसांबरोबर मिटिंग झाली की आपला कारखाना वाचवायचा असेल तर भाजपमध्ये जायला पाहिजे. लोकसभा इलेक्शन 5 वर्षांनी येईल, पण आपला विठ्ठल कारखाना, सहकारी साखर कारखाना पंढरपूरचा, हा एकदा बुडाला तर परत काही वर येणार नाही, म्हणून आपण भाजपमध्ये जाण्याचा निर्णय घेत आहोत. म्हणजे तोंडाने सांगतायत ते, तर हे उद्योग करणं, आचारसंहितेत करणं, निवडणुकीच्या तोंडावर करणं आणि या पद्धतीनं निवडणुका जिंकून पंतप्रधान होणं हे एक. आणि भाजपमध्ये त्यांना अंदाज आलेला आहे की यावेळेला आपल्याला लोक मतं देणार नाहीत, म्हणून तर मोदींनी जबाबदारी घेतली की मी एकटा जिंकणार, भाजप वगैरेचं काही नाही, म्हणून ते महाराष्ट्रामध्ये वारंवार येत आहेत आणि 7, 8, 10 सभा घेत आहेत. पण हे सभा घेऊन आता अँटी मोदीच लाट आहे ना, जिथे जिथे मोदी येतील तिथे तिथे उलट त्यांच्या विरुद्ध वातावरण तयार होईल अशी परिस्थिती आहे. म्हणून महाराष्ट्रालाच याचं क्रेडिट मिळणार आहे की हे मोदी सरकार सर्व जनतेला त्रस्त करणारं जे आहे ते घालवण्याची मुख्य जबाबदारी आणि मुख्य श्रेय हे मराठी अस्मितेच्या मराठी माणसांना द्यावं लागणार आहे इतिहासाला. आणि 4 जूनला याचा रिझल्ट लागेल. पण त्यावेळेला महाराष्ट्रामध्ये 20 ते 24च्या आसपास जागा भाजपला मिळतील आणि यांना त्यांच्यापेक्षा 10-15 जागा जास्त मिळतील आघाडीला, असं दिसतंय. तर हे सगळं पाहूयात आता. पण मित्रांनो, ही परिस्थिती आहे आणि तुमच्याकडं माझी विनंती तुम्हाला एवढी की राजकीय पक्षाने आले का, तुमच्या घरासमोर येऊन मतदान मागितलं का, तुम्हाला पॅम्पलेट दिलं का, इतक्या बारीक गोष्टी बघायची ही वेळ नाही. ही रात्र वैऱ्याची आहे असं समजून आपल्याला काम करायचं आहे. तर आपणच आपला पक्ष आहोत, आपणच आपले सेनापती आहोत, आपणच आपले सैनिक आहोत असं मानून ह्या वेळेला कमळाच्या विरोधी मतदान करायला पाहिजे आणि तेच आपलं कर्तव्य आहे आणि तोच राष्ट्रभक्तीचा एकमेव मार्ग आत्ताच्या या निवडणुकीत दिसतोय.